माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सिद्ध समाधी योग शिबिर S S Y science of silence yoga म्हणजेच आनंदी जीवन जगण्याचा सर्वोत्तम तथा परिपूर्ण मार्ग. तुम्हाला लवकर थकवा येतो का? रोजची कामे जास्त प्रभावशालीपणे करण्याची तुमची इच्छा आहे का? तुम्हाला स्थिर, शांत व प्रसन्न मन हवे आहे का? रोज जगण्यातील ताणतणाव व टेन्शन यापासून तुम्हाला मुक्तता हवी आहे का? ब्लड प्रेशर, डायबिटीस, हृदयविकार, संधिवात, दमा, थायरॉइड, ॲसिडिटी, आम्लपित्त, बेचैनी, निद्रानाश, द्विधा मनस्थिती यासारखे व्याधी व मानसिक आजार आपणास आहेत का? तुम्हाला वजन कमी करायचे आहे का? तुम्हाला जीवन आनंदाने भरभरून स्वादिष्ट व मनसोक्त जगावे असे वाटते का? तुम्हाला राजयोग, प्राणायाम, ध्यान, मेडिटेशन शिकायचे आहे का? तुम्हाला एकाग्रता व स्मरणशक्ती वाढवायची आहे का? व्यवसायात पारंगत होण्याची इच्छा आहे का? आपली स्वप्ने तथा विजन पूर्णत्वास घेऊन जावे वाटते का? आपले कुटुंब, नातेवाईक, मित्रपरिवार व संपर्कातील समुदायाशी सौहार्दपूर्ण नाते हवे वाटते का? तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरं होय असतील तर चला एस एस वाय शिबिराचा लाभ घ्या. तुमचे मन व शरीर पंचकोश शुद्धीद्वारे कसं शुद्ध करायचं ते शिका. यासाठी लवकरच सिद्ध समाधी योग परिचय सत्र दिनांक रविवार अठ्ठावीस एप्रिल सकाळी आठ वाजता, स्थळ हॉटेल लोकसेवा कॉन्फरन्स हॉल, मोहोळ येथे. स्थानिक आयोजक श्री नंदकुमार फाटे, सौ संगीता फाटे, श्री नामदेव नरुटे, श्री संतोष शेंडे, डॉक्टर सागर फाटे. तर वाट कसली पाहताय? लवकरच एस एस वाय म्हणजे सिद्ध समाधी योग या शिबिराचा लाभ घ्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.